Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. करमाळयातील शरद पवार यांच्या सभेचे ठिकाण ठरले. महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी शरद पवार यांची करमाळ्यात सव्वीस एप्रिल रोजी प्रचारसभा होणार आहे. या सभेचं ठिकाण निश्चित झाले असून करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोरील मैदानावर ही सभा असणार आहे. माजी आमदार नारायण पाटील हे या सभेवेळी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. माजी आमदार नारायण पाटील हे मोहिते यांच्यासोबत गेल्याने बरेचसे चित्र या ठिकाणी बदललेलं दिसत आहे. तर बाजार समिती निवडीवेळी माजी आमदार जगतापांना मोहितेंनी केलेले सहकार्य यामुळे जगताप काय भूमिका घेतात याकडे तालुक्याचं लक्ष लागून राहिलंय. तर या सगळ्या घडामोडीत युतीला फटका तर आघाडीला बळ मिळाल्याचं दिसत आहे. तसेच शरद पवार काय बोलणार याकडेही तालुक्याचं लक्ष लागून राहिलंय. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.